नगर मनमाड महामार्गावर मुळा डॅम फाटा परिसरात तीन वाहनांचा भीषण अपघात. ट्रकमध्ये अडकलेल्या चालकास स्थानिक नागरिकांच्या मदतीने काढले बाहेर. नगर मनमाड महामार्गावरील मुळा डॅम फाटा परिसरात कैलास पवार यांच्या मालकीचे हॉटेल समर्थसमोर सायंकाळी 7:15च्या सुमारास तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला असून या अपघातामध्ये मालवाहतूक ट्रक आणि बोलेरो गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुरीकडून नगरच्या दिशेने जाणारा मालवाहतूक ट्रक क्रमांक TN 28 BD 8233 याने समोरून येणाऱ्या कंटेनर क्रमांक HR 38 AB 6366ला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्याने ट्रक मागे घेत असताना महामार्गालगत असलेल्या हॉटेल समर्थच्या पार्किंगमध्ये उभी असलेली बोलेरो क्रमांक MH 17 CR 9117 लांबपर्यंत फरफटत नेली. त्यामुळे बोलेरोसह ट्रकचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हा अपघात इतका भीषण होता की ट्रक चालक वाहनात अडकून पडला होता. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत कार्य करत ट्रक चालकाला बाहेर काढलं. सुदैवाने त्याचा जीव वाचला असून अपघातात चालकाचा पाय फ्रॅक्चर झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमी ट्रक चालकास तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून या अपघातामुळे काही काळ नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनेची नोंद संबंधित पोलीस ठाण्यात करण्यात येत असून पुढील तपास सुरू आहे. SR 24 न्यूजसाठी रावसाहेब पाटोळे.